राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर, मुंबई तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. सुरुवात करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे आज एकशे पस्तीस कांदा गाड्यांची आवक आली होती. एक दोन लॉट तीन हजार दोनशे ते तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल गोळा साईज कांदे तीन हजार रुपयापासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोठे साईज कांदे दोन हजार आठशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे दोन हजार सहाशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा दोन हजार चारशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डा दोन हजार दोनशे ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एक हजार नऊशे ते दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकली. चिंगळी एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर मुंबई येथे आज चौऱ्याऐंशी कांदा गाड्यांची आवक आली होती. काही लॉट तीन हजार रुपयापासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार आठशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर कांदे दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांदे दोन हजार पाचशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा दोन हजार दोनशे ते चार दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एक हजार पाचशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेंगलोर येथे आज टोटल चव्वेचाळीस हजार चारशे तीस कांदा गोण्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदा तीन हजार रुपयापासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर जास्तीत जास्त तीन हजार सहाशे ते तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांदे विकले आहेत. ॲव्हरेज क्वालिटीचे कांदे दोन हजार रुपयापासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.